रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता. साऱ्या जगाची जननी तू ग माता. पावन होशी तुझे गुण गाता. पावन होशी तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. नवरात्रीत गर्दी होई फार. नवरात्रीत गर्दी होई फार. साऱ्या भक्तांचा करसी उद्धार. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी. भक्त येती ग भेटण्यासाठी. खणा नारळाने भरली तुझी ओटी.
खडा नारळाने भरली तुझी ओटी. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जणांना देशी तू दर्शन. भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जणांना देशी तू दर्शन. डोंगर पहाडात, डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. डोंगर पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगतात झालं तुझं नाव ग. धन्यवाद.